दोस्तांनो, एक तासच पाऊस पडला, पण कसा पडला याचं ज्वलंत उदाहरण आहे. बघा, जिकडं बघल तिकडं पाणीच पाणी झाले आणि सगळ्या तलावातनं पाणी सांडीतनं वाहतंय. म्हणजे बघा, एक तास पाऊस पडला असं. अहो, रात्री पत्र्यावर तर धाड धाड काळ काळ लय पाऊस, बेकार पावसात धुतलेला. आणि आज बघा, मी शेतात आलोय म्हशी हिंडवायला, तर तुम्हाला सांगतो, जकडं बघल तकडं हिरवगार नुसतं गावात झाले. पहिलं पण हिरवगार गावात होतं बघा, पण आता पाऊस पडल्यापासून इतकं टवकारलंय आणि ऊन पडत असल्यामुळं गवतसुद्धा वाढलंय. आणि आज तर बघा लवकरच आभाळ निघायला देवा, जकडून बघायला तकडं महादेवाकडूनच आभाळ निघायला लागले. म्हणजे आज सुद्धा पाऊस आहे. आणि कसं असतं माहिती दोस्तांनो, घटस्थापनेच्या दिवशी जर पाऊस आला तर 9 दिवस पाऊस उघडत नसतो म्हणजे. आणि ह्या पाऊस असतो मोठा पाऊस असतो. ह्या दिवसात जो पाऊस पडतो का, हा सगळ्यात मोठा पाऊस असतो. आणि काय झालं माहिती आहे का, ह्या मध्य महाराष्ट्रापर्यंत फक्त मराठवाड्यापासून हा मधला जो पट्टा आहे का, इथं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आणि कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळं चक्राकार वाऱ्याची स्थिती, त्यामुळं पाऊस फिरून फिरून बेदम पडतोय, इतका पडतोय, पूर आणलं पूर. दुष्काळी पट्ट्यात कधी न पडणारा पाऊस ह्या वर्षी चांगलाच बरसायला लागलाय. म्हणजे विचार करा, पावसाच्या जर मनात आलं किती पडतोय बघा. जोपर्यंत म्हणत होती पाऊस नाही पाऊस नाही, शेतकरी चिंतातूर झालता. आणि आता इतका पाऊस पडला की पिकं पाण्यात गेली. म्हणजे शेतकरी पुन्हा एकदा काळजी करतो. पाऊस न पडताही शेतकरी दुःखी आणि अति पाऊस झाला तरी बी शेतकरी दुःखी, कारण का सगळं पाण्यात जाते. बघा काय करायचं. तर या पावसामुळं कुणाची घरं पडली, कुणाच्या घरावरचं वाऱ्यामुळं पत्र उडून गेले, तर पाऊस अति पडल्यामुळं काम बंद झाले, दररोजची मजुरी जाणारी लोक बंद झाली. म्हणजे सर्व बाजूनी शेतकऱ्याला वेठीस धरले गेले. तर या शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ सगळ्या भागात महाराष्ट्रात जाहीर झाला पाहिजे आणि शासनानं शक्य तितकी मदत बँक अकाउंटवर, शेतकऱ्याच्या प्रत्येक बँकेच्या अकाउंटवर पाठवावी.
सरसकट मदत केली पाहिजे सरकारनं. राज्यात ओला दुष्काळ, सगळी पिकं पाण्यात बेदम. कुणाचं सोयाबीन काढायला आलंय, ती सोयाबीन पिवळं पिवळं पडून ती शेंगा पाक त्याच्या गळून गेली. कुणाची मका काढायला आली, ती पाण्यात गेली. म्हणजे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आणि अजूनसुद्धा 25 तारखेपर्यंत अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी, नदीकाठच्या लोकांनी सावध राहिलं पाहिजे, सुरक्षित स्थळी आसरा घेतला पाहिजे. आणि रात्री अपरात्री पाऊस चालू असताना कुठेही घराच्या बाहेर पडू नका, कारण का पुलावरनं पाणी पडतं, ओढ्यावरनं पाणी पडत असते, ओढ्यावर फुलं भरून चालली आहेत. आणि आपण काय करतो, त्याला काय होते म्हणून धाडसानं त्या वड्यातनं, त्या पुलावरनं गाडी घालण्याचा प्रयत्न करतो. पण हे अतिधाडस आपल्या अंगलट 100% येणार. त्यामुळं शक्य तितकं घराच्या बाहेर पडू नका. आणि ज्याच्या घराच्या जुन्या भिंती आहेत, मातीची कामाची घरं कुणी केली असली तर त्या घरात थांबू नका, कारण का असल्या पावसात मातीचं घर कधीबी ढासळण्याची शक्यता असते. त्यामुळं सुरक्षित ठिकाणी आसरा घेतला पाहिजे. पावसाचे दिवस महत्त्वाचे आहेत. घर पडलेलं, पीक वाहून गेलेलं पुन्हा आपल्याला उभं काय तयार करता येऊ शकतं, घर पडलेलं बांधा येऊ शकतं, पण आपला जीव गेला तर पुन्हा मिळत नाही दोस्तांनो. त्यामुळं आपला जीव सांभाळा, आपला जीव धोक्यात घालून कुठेही जाऊ नका. पावसा पाण्याचे दिवस आहेत, आजपासनं घट बसलेत आणि घट स्थापनेत जर पाऊस चालू झाला तर 9 दिवस पाऊस उघडत नसतो. काळजी घ्या दोस्तानो. आणि बाहेर फिरायला, पर्यटन स्थळ फिरायला कोणीही जाऊ नका, कारण का लोकांना हवा असती धबधबा बघायची, पण कधी कधी दरड कोसळती आणि आपला जीव जातो. रस्त्याने वाहनं चालवताना बी सावकाश चालवा. काय काय ठिकाणी रस्त्याचं खड्डं पडले आहेत आणि त्या खड्ड्यात एखादं वाहन चुकून गेलं तर त्या गाडीवरनं पडूनसुद्धा अपघाती मृत्यू होऊ शकतो. त्यामुळं रस्त्यावर चालताना काळजी घ्या, जुन्या मातीच्या घरात राहताना काळजी घ्या आणि पाऊस चालू असताना पूल आणि वड्यातनं जाऊ नका, नाहीतर आपण जीवाला मुकसाल. हे जीवन पुन्हा पुन्हा येत नाही दोस्तानो, हे जीवन एकदाच आहे. म्हणून म्हणतो की शेतकऱ्यांनी काळजी करा. दुपारपासूनच अहो आता ढगाळ जमलेत, दुपारनंतर विजांच्या कडकडाटसह भाग बदलत बदलत अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनो काळजी घ्या, आपला जीव वाचवा. कारण का निसर्गापुढं, अग्नीपुढं, पाण्यापुढं ताकद दाखवून उपयोग नाही. सावध राहिलं पाहिजे दोस्तानो. वेळ कशी येईल कधीच कुणावर सांगता येत नाही. खरंच एवढ्या पट्ट्यात कधी पाऊस पडेल असं वाटलं नव्हतं. कारण का पिढ्याने पिढ्या हा भाग आमचा तर दुष्काळ आहे. पिण्याच्या पाण्यासाठी घागरी वनवन फिरणारा हा भाग, परंतु इतकी पावसानं कमाल केली आहे, सगळं पाणीच पाणी करून टाकले. जिकडं बघल तिकडं पाणी. आता उद्या ह्या रानात सुद्धा आज जर लय मोठा पाऊस आला तर उद्या ह्या रानात मला मसरं घेऊन याय सुद्धा अवघड होणार आहे. कारण लगेच सांडीतनं तळ्याच्या पाणी निघतात. ह्या सगळ्या वरच्या नाल्यातनं जी नाली तलाव बारकी बारकी आहे ती सगळे सांडीतनं पाणी निघाले. आमच्या घरापासल्या मोठ्या तलावातनं पाणी आता सांडीतनं निघालं की आमचा इकडं रस्ता बंद. त्यामुळं प्रत्येक भागात काय काय लहान लेकरं, वयोवृद्ध माणसं यांना लक्ष दिलं पाहिजे. कारण का लहान लेकरं कुठं तर पाण्यात खेळायची सवय असते आणि पाण्यात एकदा तोल गेला का ती लेकरं वाहून जाते. म्हणून लहान लेकराची, लहान बाळाची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. बरं, आता काळजी नाही घेतली तर पुन्हा कधी घेणार? त्यामुळं आपण आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घ्या आणि इतरांना बी सांगा काळजी घेण्यासाठी. कारण आपणच आपण एकमेकाची काळजी घेतली पाहिजे. कारण का पावसाचे दिवस कमी वेळात जास्त पाऊस पडतो आणि त्यामुळं ढगफुटी होती आणि ढगफुटी झाल्यानंतर काय अवस्था होती.